भुजिंग खायला.
कुठे ते?
ते आहे ते बघा तिथे.
भुजिंग आहे, पोहा भुजिंग आहे, चायनीज आहे.
मित्रांनो, या तुम्ही पण आमच्याकडला गरमागरम भुजिंग खायला. हे बघा तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि सर्वात पहिला तर thank you so much. आपल्या आता लवकरच 12K subscriber complete होतील. तर हे बघा आजचा हा नजारा बघा तुम्ही किती मस्त आहे. तर आज आपण कुठे आलात? तिथे कुठे आलात आपण?
आज आलात आपण भुजिंग खायला.
कुठे ते?
ते आहे ते बघा तिथे.
तर हे बघा मित्रांनो, आपण आलो इथे भुजिंग खायला आणि हे लोकेशन आहे आपल्या केळव्यामध्ये, म्हणजे दांडाखाडी बीचच्या बाजूलाच. तर आज आम्ही आलेलो आहेत, मी आणि माझी मुलगी आणि माझी बायको. तर मग काय आज कसा काय प्लॅन झाला भुजिंग खायचा अचानक?
मस्त अशी थंडी पडत होती, तर जरा गरम गरम काहीतरी खायची इच्छा झालेली. डाएट पण चालू आहे, पण थोडंसं काहीतरी खायची इच्छा होते.
तर मित्रांनो, आता याचे होतील लवकरच उपवास चालू, तर त्यामुळे आम्ही आलेलो आहे भुजिंग खायला आणि आता भुजिंग वगैरे खाऊ आम्ही. तर मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे एक मस्तपैकी काय बोलतात त्याला समुद्रकिनारा पण आहे, तो पण मी तुम्हाला दाखवेन, खूप मस्त आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पोचलेलो आहेत आणि हे आहे भुजिंग सेंटर. हे आपलं Kelwa दांडाखाडीमध्ये तुम्हाला मी बोललोच, तर मुन्ना भुजिंग सेंटर म्हणून खूप फेमस आहे. आणि इथे तुम्हाला पोहा भुजिंग भेटेल, म्हणजे भरपूर सारे प्रकार भेटतील. आपण बोलू त्यांच्याशी. तर थांबा, ते आता बिझी आहेत. नो, हे आहेत आपले मुन्ना भाऊ. तर मुन्ना भाऊ, आपल्याकडे काय काय भेटतंय?
भुजिंग आहे, पोहा भुजिंग आहे, चायनीज आहे. काय पाहिजे तुम्हाला?
तर हे बघा मित्रांनो, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे भुजिंग भेटतील. पोहा भुजिंग, त्याच्यानंतर व्हाईट भुजिंग, असे आपली रेड कलरची भुजिंग, चायनीज. तर तुम्हाला इथे सर्व काय काय बघायला भेटेल. तर आता आपण ट्राय करूया पोहा भुजिंग, कारण की ती माझी म्हणजे ती मला खूप आवडते, मी नेहमी आलो तेच खातो. तर चला आता भुजिंग घेऊ आपण, नंतर भेटू. तर मित्रांनो, आता माझी मुलगी एक गाणं बोलून दाखवेल, तर तुम्ही गाणं ऐका, एन्जॉय करा गाणं. हे बघा, बोल.
सुंदरी सुंदरी तुझा नाव काय आहे, तुझा नाव काय आहे ग सुंदरी सुंदरी.
आता रडू नको बाला.
<laughs>
नाही बोल.
टोटल फ्लॉप सिंगर, फ्लॉप झाला का? परत बोल, रड नको आला, बोल बोलो का.
लढू लढू नको मला, मी पाण्याला जाते पाणी घेऊन आणते, मी पाण्याला जाते पाणी घेऊन आणते.
तोच तुला मस्त येते.
तर मग आता किती नंबर द्यायचे बोला? पहिला नंबर कोणता नंबर पाहिजे? कितवा नंबर पाहिजे?
फर्स्ट.
फर्स्ट.
चल मग देऊ आपण याला फर्स्ट नंबर. आता भेटू भुजिंग आल्यावर. बघा मित्रांनो, आपले आलेले आहे भुजिंग. आता आपण जाऊ खायला त्या बीचवरती. आणि अजून होय, तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
मला
काय पाहिजे?
थम्सअप.
तर चल घ्यायला चल. तर आता घेऊ थम्सअप इथून आणि डायरेक्ट जाऊ आपण त्या बीचवर आणि तिकडे जाऊन खाऊ. तर हे बघा, हे थम्सअप कोणाला?
प्लेट.
मला.
थोडा थंड आहे बघ, सर्दी होईल.
हो, एक प्लेट घ्या दोन.
आणि बघा, हे घेतली आपण पाण्याची बॉटल आणि ह्या घेतल्या दोन प्लेट. दोन कशाला, एक प्लेट बस झाली.
तिच्या हातात गेली असती तिला वेगळी.
आपण आलेलो आहेत बीचवरती, पण इकडे खूप कालोख आहे आणि आपला प्लॅन झाला आहे फ्लॉप. आणि आता आपण परत जातो तिकडेच आणि त्या भुजिंग सेंटरवरती जाऊन आता तिकडेच खाऊ, कारण की ते खूप कालोख आहे, जमणार नाही आपल्याला. हे बघा भरपूर कालोख. तू काय झालं, प्लॅन फ्लॉप?
येस.
तर हे बघा मित्रांनो, हे आहे नॉर्मल भुजिंग जी आपण ऑर्डर केली आहे आणि याच्या जोडीला आपण कांदा आणि लिंबू, तुम्ही जेवढे खाल तेवढे तुम्हाला भेटणार, अनलिमिटेड असते इकडे. आणि हिला प्यायचा आहे थंडा, एवढ्या थंडीमध्ये सर्दी झाली का कुठे नाही माहिती ना तुला, डायरेक्ट इंजेक्शन.
बघूनच तोंडाला पाणी आलंय.
आणि बघा ही आहे पोहा भुजिंग. फक्त तुम्ही पोहा भुजिंगची क्वांटिटी बघा मित्रांनो, हे बघा भरपूर आहे.
ही कशी काय करायची हो गं? डायरेक्ट हे करायला लागेल.
मित्रांनो या तुम्ही पण आमच्या एवढला गरमागरम भुजिंग खायला. हे बघा स्पेशल भुजिंग Kelwa, नक्की विजिट करा इथे.
बघूनच तोंडाला पाणी आलं. घे रीता घे, बस याच्यात.
तर आता मी खातो भुजिंग आणि भुजिंग खाऊन झाले का मग नंतर भेटू आपण, तुम्हाला रिव्ह्यू देतो याचा. आम्ही तर आम्हाला माहितीच आहे खूप छान आहे, पण तरी पण सांगतो. दिदू कशी आहे? तर मित्रांनो ह्या तुम्ही भुजिंग खायला गरमागरम खूप भारी आहे.
हा पण
काय हे पण दाखवू.
माझ्याकडे या.
पण तिथे जाम कालोख पडला म्हणून परत आलो.
त्याच्यावर दाखवा, त्याच्यावर दाखवा ना. हे बघा केवढे मस्त असे पीस आलेले आहेत. हे बघा मस्त बटाटा पण आहे, एकदम टेस्टी आहे.
टेस्टी म्हणजे ही आमच्या अख्ख्या सफाळे एरियातली फेमस भुजिंग आहे. तुम्ही पण नक्की या इथे खायला. टेस्टमध्ये नो कॉम्प्रोमाइज, एकदम भारी. तर मित्रांनो हे बघा आम्हाला फक्त एवढीच संपलेली आहे, आमचं पोट झालेलं आहे पॅक. तर चला मग खा तू,
माझे नाही झालेला.
मग खा ना तू, तुला कोणी धरलंय?
खा अजून खा. तर चला मित्रांनो आता आपण व्हिडिओ इथे संपूया आणि व्हिडिओ आवडली तर
Like, share and subscribe. Bye.
चला मित्रांनो बाय. आता आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.